देवधरी गावात पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. बातमी येत आहे यवतमाळ प्रतिनिधी बंडू भारसकरे यांच्याकडून. पांडुरंग मारुती काकडे यांच्या शेतामध्ये पावसामुळे खूप मोठे नुकसान झाले आहे. कर्ज काढून शेती करणाऱ्या काकडे कुटुंबियांसमोर कर्जफेडीचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तलाठी प्राण खोंडे यांनी पंचनामा केला असला तरी सरकारकडून नुकसान भरपाई कधी मिळणार? शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ होतोय आणि सरकार शांत बसलंय, हा प्रश्न थांबला पाहिजे आणि शेतकऱ्यांना तातडीने न्याय मिळाला पाहिजे, अशी मागणी काकडे कुटुंबियांकडून होत आहे.